झालेली आहे. तर इथं राजा विक्रमादित्याला प्रसन्न शनी महाराज जे आहेत त्यांचे आपण दर्शन घेत आहोत. तर राजा विक्रमादित्यांना जे प्रसन्न झाले ते शनी महाराज, ज्यावेळेस राजा विक्रमादित्यांना साडेसाती सुरू झाली ती उज्जैनला राजा विक्रमादित्यांची परीक्षा घ्यायला शनी महाराज घोडा विक्रेता बनून आले आणि त्यांनी घोड्यावर बसून त्यांना जंगलात नेऊन टाकले. तर ते शनी महाराज पहिले जे उज्जैनचे शनी महाराज म्हणतात. त्याच्यानंतर जंगलामध्ये 2.5 वर्षाच्या नंतर पुन्हा त्यांना शनी महाराजांनी एक लुटारा बनवून त्यांना लुटलं. तर ते नांदगावचे दुसरे शनी. आणि त्याच्यानंतर तिसरी साडेसाती ज्यावेळेस चालू झाली तर ती तामनिंदापुरी येथे ते नोकरी करत असताना राजाच्या महलामध्ये त्यावेळेस हंस पक्षी फोटो फ्रेममधून निघाला आणि राणीचा मोतीचा हार खाल्ला. राणीचा मोतीचा हार खाल्ल्याच्या नंतर राजांनी विक्रमादित्यांनी ते पाहिला, परंतु ते लोकाला सांगायले की ह्या फोटो फ्रेमच्या हंसाने मोत्याची माळ खाल्ली, पण कोणी त्यांचं ऐकाना. आणि शेवटी राजाने त्यांना चोर डिक्लेअर करून त्याचे हातपाय तोडले आणि त्यांना गावाबाहेर फेकून दिलं. गावाबाहेर फेकून दिल्याच्या नंतर लका तेलींनी त्यांना आणून इथं घाण्यावर बसविलं आणि इथं घाण्यावर बसल्याच्या नंतर त्यांची 7.5 वर्ष पूर्ण झाले, साडेसाती पूर्ण झाली. त्यावेळेस जे प्रसन्न झाले ते शनी महाराज हे तुमच्या समक्ष आहेत. इथं साडेसाती पूर्ण झाल्याच्या नंतर हे शनी महाराज प्रसन्न झाले. तर हे तुमच्यासमोर शनी महाराजाचे दर्शन हे तुम्ही करू शकता. आणि इथं जे आहे तर हे शनी मंदिराचे 3.5 पीठं जे आहेत हे त्याची संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. हे पहा, नंबर 1ला जे दिसतात ते शनीचे 3.5 पीठामधले एक पीठ. त्याच्यानंतर सुरुवातीला बीडचं जे आहे त्याला अर्धपीठ म्हणतात, इथं प्रसन्न झाले शनी महाराज. राक्षस भुवन हे एक पीठ आहे. श्री क्षेत्र नस्तानपूर नांदगावचं जे आहे नाशिकमधलं ते जे शनीपीठ, आणि हे उज्जैनचं सगळ्यात शेवटी दिलेलं आहे. असे हे 3.5 पीठाचे शनी मंदिराचे दर्शन 24 तासात जर घेतले तर साडेसातीचा प्रभाव पूर्णतः संपतो, असं एक शास्त्र आहे. जय शनी महाराज.